पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या वतीने डॉ.विलास जोग यांना त्यांच्या उत्तुंग कार्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पुणेरी पगडी व मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. महात्मा सोसायटी, आशिष बंगला या त्यांच्या निवासस्थानी संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अर्जुन वेगस, सचिव डॉक्टर योगेश खंडाळकर, माजी सचिव डॉक्टर नारायण कर्णे, डॉक्टर अरविंद भावे, डॉक्टर जगदीश पानसे, डॉक्टर गोवर्धन इंगळे, डॉक्टर जयंतीलाल तलेसरा, डॉक्टर विलास जोग यांच्या पत्नी डॉक्टर स्मिता जोग आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विलास जोग, वय 74, यांनी BJ medical कॉलेजमध्ये प्राध्यापक, अस्थिशस्त्रक्रिया, देशपरदेशात मोफत पोलिओ रुग्ण शस्त्रक्रिया आदींसाठी जीवनभर कार्य केले. या कार्यासाठी पुणे ऑर्थोपेडिक सोसायटी त्यांना जीवनगौरव पुरस्कार देत आहे, असे अध्यक्ष डॉक्टर अर्जुन वेगस यांनी नमूद केले.
Namaskar. I am Dr. Arjun Vegas, the President of the Pune Orthopedic Society. On behalf of all the members of Pune Orthopedic Society, the Executive Committee, the Board of Trustees, I compliment Dr. Vilas Jog sir, and I thank him for accepting this Lifetime Achievement Award, which he has very graciously earned by his wonderful service and his great contribution to the academic progress of the Pune Orthopedic Society. He has been a past president, and so today we have four past presidents to honor him at his home, and I think it is a very great occasion to that he has accepted our Lifetime Achievement Award.
नमस्कार, मी Doctor N.J. Karne, past president of the Pune Orthopedic Society and past secretary of the Maharashtra Orthopedic Association. आम्ही या ठिकाणी जे अतिशय आदरणीय आणि एक सिनियर आणि उत्तुंग व्यक्तिमत्व डॉक्टर विलास जोग यांना जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीच्या तर्फे दरवर्षी ज्यांनी ऑर्थोपेडिक क्षेत्रामध्ये खूप उच्च काम केलेलं आहे आणि ज्यांनी पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीसाठी प्रचंड मेहनत घेऊन आज ज्या स्टेजला पुणे ऑर्थोपेडिक सोसायटी उभी आहे त्यासाठी फार महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे, अशा थोर व्यक्तींचा आम्ही यानिमित्ताने गौरव करत असतो. आणि त्यानिमित्ताने यावर्षी आम्ही आमचे आदरणीय डॉक्टर विलास जोग यांचा हा जीवनगौरव पुरस्कार करताना सर्व पुणे ऑर्थोपेडिक सोसायटीचे सगळे सदस्यांच्यातर्फे आम्हाला खूप अभिमान होत आहे. आणि हा डॉक्टर विलास जोग सर यांनी जे अप्रतिम काम केलेलं आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शिवाय सर्व क्षेत्रामध्ये आणि सर्वांशी मिळून मिसळून वागणे आणि सर्व एका एका होणं या संदर्भातच.